ही पद्धत आमच्या सातार भागातली आहे. भोगीच्या दिवशी डोक्यावरून आंघोळ करायची, बाजरीच्या भाकरीला सफेद तीळ लावायचे, आणखीन अशी मिक्स भाजी बनवून खायची. चला आज आपण भोगीसाठी बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी बनवूया. आधी आपल्याला बाजरी साफ करून दळायला द्यायची आहे. बाजरी मी एकत्र जास्त दळून ठेवत नाही, कारण बाजरीचं पीठ कडू होतं. जसं कधी लागेल तेव्हा आणून दळते. हरभरे सोलायला वेळ लागतो. आधी आपण हरभरे फोडून घेऊया. हे बघा, असे घाटे फोडायचे, आतमध्ये हरभरे आहेत ते काढून घ्यायचे. जून हरभरे आहेत ना ते लवकर सोलून होतात. या हरभऱ्याची टिक्की किंवा कबाब नाश्त्यासाठी काही पदार्थ केला ना तर चांगलेच होतात. हा हरभरा जास्त सोलून घेतला ना आपण, आणखीन चिकनसारखा मसाला करून घातला तर याचं कालवण एकदम चांगलं होतं. सोलायला थोडा वेळ लागतो पण कालवण एकदम चांगलं होतं. मी कधी कधी बनवते. हरभरा सोलला ना मग आपले हात काळे होतात. मग काय करायचं, थोडासा लिंबाचा रस लावायचा, आणखीन हात धुवायचे. आपण भोगीची मिक्स भाजी बनवतो, त्याच्यासाठी भाज्या काय लागणार आहेत आपण बघूया. शेंगा घेतल्या, त्याच्यातले शेंगदाणे फोडून घ्यायचे. 2 वांगी, घेवडा घेतला आहे, ब्रोकोली, गाजर, मका घेतला आहे, आणखीन पापडी. आपण भोगीसाठी भाज्या बनवतो त्या ह्याच्यामध्ये कोणत्याही वेगळ्या भाज्या घेतल्या तरी चालेल, पण आपल्याला घेवडा आणखीन हरभरे सोलले ते लागतातच. आधी आपण शेंगा फोडूयात. आपल्याला शेंगदाणे भिजत घालायचे आहेत. शेंगा नसतील, आपल्या घरातले शेंगदाणे भिजून घातले ना तरी पण चालतात. आपण भाजीची तयारी करतो आहे तोपर्यंत शेंगदाणे भिजतील. मक्याचे आपण तुकडे करून घेऊया, दाणे नाही काढायचे आहेत. मक्याचे छान तुकडे करून घेतलेत. बाकीच्या भाज्या निवडूया. सर्व भाज्या आपण बास्केटमध्ये ठेवूया. ब्रोकोली लवकर शिजते, पण तिचे बारीक तुकडे नाही करायचे, थोडी मोठी ठेवायची. वाफेवर भाजी शिजते ती. ब्रोकोलीचे असे छान तुकडे करून घेतलेत आपण. घेवडा खुडताना घेवड्याचे धागे चांगले काढून घ्यायचे. हे बघा हे असे, नाहीतर मग भाजीत दिसून येतात. घेवड्यामध्ये कधी कधी कीड असते, उघडून बघायचा. बारीक तुकडे करून घ्यायचे, जास्त मोठे मोठे तुकडे करायचे नाही. जून घेवडा असेल ना त्याचे दाणे घ्यायचे. हे बघा, हे असा जून असतो, ह्याचे दाणे घ्यायचे. या घेवड्यामध्ये ना बारीक जवळा टाकून भाजी बनवायची, एकदम चांगली होते भाकरीबरोबर खायला. बोलता बोलता आपला घेवडा खुडून झाला. पापडी आपल्याला घेवड्यासारखीच खुडून घ्यायची आहे. पापडी कवळी आहे, बारीक दाणे आहेत, सर्व दाणे घ्यायचे त्याचे. गाजर कधी पण सोलून घ्यायचं, गाजराला रेती असते. बाजारात आता गाजर कवळी येतात, भाजीमध्ये जास्त घालायचं नाही. ही कवळी गाजर असतात ना ती कडू असतात, गोड नसतात, कमी प्रमाणात घालायचं. गाजर आपल्याला पाहिजे त्या आकारात कापून घ्यायचं. मी गोल तुकडे काढून घेते. एवढं गाजर आपल्याला बास झालं. वांगं सर्वात शेवटी कापायचं, कापून ठेवल्यावर ते काळं पडतं. आपण भाजीसाठी एक मसाला तयार करूया. मसाल्यासाठी लसणीच्या 10-12 पाकळ्या घेतल्यात. लसूण असं फोडलं ना म्हणजे लवकर सोलून होतो. हिरवी मिरची धुवून पुसून घेतले. आपण हा मसाला जास्त करून ठेवला तर पाल्याच्या भाजीला घालू शकतो. मिरचीचे तुकडे करूयात म्हणजे लवकर वाटली जाईल. अर्धा चमचा जिरं घालूयात. थोडेसे कोथिंबीरचे देठ घेतले ते घालूयात.
मसाला वाटताना चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे मसाला काळा होत नाही. चला मसाला वाटून घेऊया. मसाला आपल्याला जाड वाटायचा आहे, जास्त बारीक करायचा नाही. आपण भोगीची मिक्स भाजी बनवतोय, त्याच्यासाठी कारळ्याचा कूट लागणार आहे. कारळे आधी भाजून घ्यायचे, त्याच्यामध्ये थोडासा लसूण, 2 हिरव्या मिरच्या, आणखीन चिमूटभर मीठ घालून हा कूट तयार केला आहे. भाजीची पूर्ण तयारी करून झाले, भाजी फोडणीला घालूयात. तेल गरम झालं आहे, फोडणीसाठी अर्धा चमचा राई घालते. तेल गरम करून मग राई घालायची, नाहीतर राई फुलत नाही, करपते. एक मोठा कांदा बारीक कापून घेतला आहे, तो घालूयात. आता फोडणीमध्ये टोमॅटो घालते. कांदा थोडा भाजला मग टोमॅटो घालायचं, नाहीतर मग कांदा आपला लवकर भाजत नाही. कांदा टोमॅटो परतून झाला आहे, फोडणीमध्ये मसाले घालूयात. पाव चमचा हळद, 2 चमचे कांदा खोबऱ्याचा मसाला. आपण भाजीसाठी मसाला तयार केला आहे तो 1 चमचा घालायचा आहे. 1 चमचा कारळ्याचा कूट घालते. मसाले तेलावर चांगले परतून घ्यायचे. मसाला आपला भाजला आहे, मसाल्याला तेल सुटते. आधी आपण शेंगदाणे आणखीन मका घालूया फोडणीमध्ये. आपण मका आणि शेंगदाणे फोडणीमध्ये घातले, त्याला एक वाफ काढून घेऊयात. धुवून घेतलेल्या सर्व भाज्या घालूया. भाजीमध्ये हिरवे वाटाणे घालूयात. आता वाटाणे चांगले मिळतात कारण वाटाण्याचं सीझन आहे. पण सर्व भाज्या एकत्र केल्यात किती छान दिसत आहेत. भाजीमध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. पाणी 1.5 वाटी लागेल. 2 चमचे ओलं खोबरं घालते. चवीपुरतं मीठ घालूयात. सर्व भाजी परतून घ्यायची. आपण भाजीमध्ये गरम पाणी घातले, झाकण ठेवून 10 मिनटं भाजी शिजवायची आहे. चला आपण भाजी झाकून ठेवली होती, तिला 10 मिनटं झालेत, बघूया. भाजी आपली झाले. आपल्याला भाजीला तडका द्यायचा आहे, तडक्याची तयारी करूया. पातेल्यामध्ये 1 चमचा तेल घालते. 2 सुक्या लाल मिरच्या घेतल्यात त्या घालूया. 1 चमचा सफेद तीळ घालायचे आहेत. भाजीमध्ये तडका घातला लगेच भाजी झाकून ठेवायची आहे. बाजरीची भाकरी बनवूया. पीठ आधी चाळून घेते. आपल्याला पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून भाकरीचं पीठ मळून घ्यायचं आहे. आपण नेहमी भाकरी बनवतो ना आपण, तशीच भाकरी बनवायची. ही पद्धत आमच्या सातार भागातली आहे. भोगीच्या दिवशी डोक्यावरून आंघोळ करायची, बाजरीच्या भाकरीला सफेद तीळ लावायचे, आणखीन अशी मिक्स भाजी बनवून खायची. आपण कोणतीही भाकरी करतो तेव्हा पीठ चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे आपली भाकरी एकदम चांगली मऊ होते. परातीमध्ये थोडं सुकं पीठ टाकायचं, थोडं भाकरीच्या उंड्याला पीठ लावायचं आणि भाकरी थापून घ्यायची. भाकरी थापून झाले, आपण भाकरीला तीळ लावूयात. तीळ लावले की परत एकदा भाकरी थापून घ्यायची. तवा गरम झाला आहे, भाकरी घालूया. भाकरीला लगेच पाणी लावायचं, म्हणजे आपला हात भाजत नाही. पूर्ण भाकरीला पाणी लावायचं, कुठे पीठ नाही ठेवायचं, नाही तर भाकरी खाताना मग ते पीठ लागतं. भाकरी एका बाजूने भाजले, उलटून घेते. भाकरी दोन्ही बाजूनी चांगली भाजून घ्यायची. आपली भाकरी किती छान फुगले.
कडेला राहिले असेल ती पण अशी फिरवून भाकरी भाजून घ्यायची. आपण कधी पण भाकरी बनवतो तेव्हा भाकरी अशी टोपल्यामध्ये काढायची, म्हणजे भाकरीला पाणी सुटत नाही. भाजी भाकरी बनवून झाले, जेवण वाढून घेऊया. जेव्हा आपण ही भाजी बनवतो ना तेव्हा घरातल्या सर्वांच्या आवडीच्या भाज्या घालायच्या, म्हणजे सर्व खातात. गरम गरम बाजरीची भाकरी. चला तर मग या भोगीला माझ्या पद्धतीने भाजी आणि भाकरी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर सर्वांच्याच पद्धती काही सारख्या नसतात, म्हणून आमची आजी आम्हाला सांगायची भोगीच्या दिवशी भाजी आणि भाकरी जास्त बनवायचे, जे कोणी आपल्या ओळखीचे आहेत त्यांना ही भाजी आणि भाकरी द्यायची. म्हणून मी भाजी आणखीन भाकरी जास्त बनवले. माझे कोणी एक दोघे ओळखीचे आहेत त्यांना मी देणार आहे. जसं काही सणांना आपल्याकडे कोणते पदार्थ बनत नाहीत आणि त्यांच्याकडे बनतात ना, ते लोकं मला देतात. सकाळी मला आनंदी विचारत होती, ती साऊथ इंडियन आहे, ती बोलते आज काय आहे एवढं भाज्या एकत्र, कसला कोणता सण आहे का? तिला म्हटलं सण आहे आमचा, भोगीच्या दिवशी आम्ही मिक्स भाजी आणखीन अशी भाकरी बनवतो.